Parbhani मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या गलथान कारभाराविरोधात परभणीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला असून महिला आघाडीकडून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक चौकात मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करण्यात आले. मनपा आयुक्तांच्या गलथान कारभारामुळे परभणी पूर्णतः खड्ड्यात गेली असल्याचा आरोप यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
आपण बघतोय की जे मेन मेन रस्ते आहेत, सुपर मार्केटचा रस्ता असेल, आपल्या नानलपेठचा रस्ता असेल, आपल्या खंडोबा बाजारच्या इथला तो रस्ता असेल, वांगी रोडचा रस्ता असेल, असे भरपूर रस्ते साहेबांनी सत्तर कोटीमध्ये मंजूर करून आणले होते आणि अंतर्गत रस्ते पण साहेबांनी भरपूर केलेले आहेत. असे एक ना अनेक सगळ्या विकासाच्या गंगा कशी वाहता येईल हे आमदार साहेबांनी पाहिलं होतं. तुम्हाला सांगते की हे मुद्दाम वाचून दाखवते चाळीस पैशावाल्यांसाठी खास चालू आहे. ते दहा कोटी दहा कोटीच्या जवळपास आहे. मुरंबा देवठाण्याच्या पुलाचं काम का साहेबांनी केलं, करडगाव हिंगला पुलाचं काम साहेब साहेबांनी केलं. हे झालेले पु हे झाले जे पूल आहेत त्याच्यामुळं जे ग्रामीण भागातले गाव होते, जे एकमेकांपासून तुटलेले होते, त्यांना जाण्या येण्याचं दळणवळणाचं साधन या पुलामुळे झालेलं आहे. नाही तर पाऊस पडला की त्यांचं बाहेर येणं जाणं आणि इतर गावांना परभणी शहरात येणं त्यांना अशक्य होऊन जायचं. पण या पुलामुळं भरपूर लोकांचे काम आज परभणी शहराला जोडले गेले आहेत. त्याचबरोबर सांगते की आपला जो ह्याचा रस्ता आहे जुना पेडगाव रोड, तो सुद्धा साहेबांनीच मंजूर करून आणला. त्याचं काम सुद्धा पाठपुरावा करून साहेब आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबांनीच केलं. असे एक ना अनेक रस्ते साहेबांनी केलेले आहेत. परंतु हे रस्ते वेळेत होऊ नये म्हणून मिंधे सरकारने भरपूर काळजी घेतलेली आहे. पण आम्ही एवढंच मी विनंती करणार आहे की जोपर्यंत आमच्या या परभणी शहरातला आयुक्ताची हकालपट्टी होणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा देतच राहणार आहोत. जरी आमचे जरी या गद्दार पक्षाने आमचे आमदार खासदार गद्दार जरी झालेले नसले तरी सुद्धा आणि त्यांचं जे काही काम आहे, आमचा हा आवाज जोपर्यंत मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार नाही आणि जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही, तर मी तुम्हाला सांगते या पुढचं आंदोलन आम्ही नक्कीच मुंबईत जाऊन खा मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्या समोर जाऊन करणार आहोत.